सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
संगमनेर तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आज सकाळी खांजापूर चौफुलीजवळ बंद असलेल्या वीट भट्टीवर एका मोकळ्या असलेल्या लहान खोलीत बिबट्या शिरला असं जोरवेकर यांनी पाहिलं आणि त्यांनी ही माहिती वन विभागाला दिली. वनरक्षक ज्ञानेश्वर कडनर हे तात्काळ त्या ठिकाणी पोहोचले. येथील वीटभट्टी बंद असल्यामुळं त्या ठिकाणी कुणीही नव्हतं. ओढ्याच्या कडेला वीट कामगारांच्या लहान लहान खोल्या आहेत, त्यामध्ये हा बिबट्या बसत असल्याचं वनरक्षक कडनर यांनी सांगितलं. या परिसरात त्यांनी फिरून पाहिलं. ओढ्याच्या कडेला दाट झाडी वाढलेलं गवत आणि जवळच मका, ऊस अशी पिकं आहेत. त्यामध्ये हा बिबट्या गेला असावा असा संशय व्यक्त केला गेलाय. शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असंही आवाहन कडनर यांनी केलंय.
जोरवेकर यांचा फोन आला का आमच्या वीटभट्टीच्या एका रिकाम्या खोलीमध्ये बिबट्या दिसून आला असा, तर आम्ही लगेच तात्काळ जागेवर आलो. जागेवर येऊन परिसराची पाहणी केली तर तिथे बिबट्याची म्हणजे बसण्याची जागा असल्याची थोडीशी जाणीव आम्हाला झाली. परंतु आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला तिथं कुठेही बिबट्या म्हणजे बिबट्या दिसून आला नाही. आणि लोकांना जर विचारलं तेव्हा लोकांनी आम्हाला सांगितलं की बिबट्या इथून पळून या काट्याच्या दिशेने बाजूला गेला आहे. तर इथल्या नागरिकांना आमचं एकच सांगणं राहील का जे लहान मुलं असतील त्या मुलांना सहाच्या नंतर, सहाच्या म्हणल्यापेक्षा चारच्या नंतर त्यांची काळजी घ्याय घ्यायला पाहिजे. त्यांना कुठंही एकट्याला बाहेर जाऊ नाही दिलं पाहिजे. कोणी लघुशंकेला बाहेर येणार असेल तर बॅटरीचा प्रकाशात किंवा एखादा कोणी जोडीला घेऊन बाहेर पडलं पाहिजे. आणि दिवसेंदिवस आता कसं बिबट्यांची संख्या थोडी वाढतच चालली, त्यामुळे नागरिकांनी पण काळजी घेणं गरजेचं आहे. वन विभाग तर आपल्या साथ आपल्या मागं खंबीर उभा आहेच, तो विषय नाही. परंतु कसं होतं की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक याला नागरिकांनी थोडी सतर्कतेची भूमिका बाळगली पाहिजे. आता इथे दोन दिवसापूर्वी एक बिबट्याचा हल्ला झाला, त्यात एक व्यक्ती जखमी झालेला आहे. आणि हे अंतर आणि ते अंतर काही जास्त नाही आहे, एक साधारणतः एक पाचशे सहाशे मीटरचे रेडियस आहे. तिथं आम्ही पिंजरा एक शिफ्ट केलेला आहे. आणि इथंही नागरिकांना आमची एक विनंती आहे, समजा जसं काही दिसलं किंवा काही झालं तर तात्काळ वन विभागाशी संपर्क साधा. आम्ही एक तात्काळ वेळेत उपलब्ध होऊन आम्ही आमचं काम करू.
घुलेवाडी, सुकेवाडी परिसरामध्ये बिबट्यांची संख्या जास्त आहे. काही दिवसांपूर्वी दोघांवर बिबट्यानं हल्ला केला होता. त्या ठिकाणी वन विभागानं पिंजरा लावलाय, मात्र अजूनही तो बिबट्या पिंजऱ्यात अडकला नाहीये. त्यामुळं वन विभागानं देखील या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता स्थानिक नागरिक करू लागलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.